बाबासाहेबांसाठी दोन्ही हात वर करायचं, भीम कन्या असतील, भीम भक्त असतील सगळे, आणि बोलायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
नमस्कार, तर मी Mayur Misal. चला तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं आणखी एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आपली सोलापूरची भीम जयंती. तर ब्लॉग कंटिन्यू बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आपली सोलापूरची वर्ल्ड बेस्ट भीम जयंती. तर आम्ही चालला आता आमच्या दोस्ता पिकअपमध्ये. हे पिकअपचे मालक दादा धोत्रे, आपला मावस भाऊ नाना, हा हे आमचे गोरख भाऊ हौद्यात बसल्यात मिस्त्री. हे आपला तालुका आहे मोहोळ. तर ब्लॉग मित्रांनो कंटिन्यू बघा, भरपूर एन्जॉय येणार आहे आणि आपण एन्जॉय पण तितकाच करणार आहोत. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा शेवटपर्यंत. चला भेटूया आता डायरेक्ट सोलापूरमध्येच. तर आपला दौरा आता तालुक्याहून जिल्ह्याकडे आहे. हे आपल्या तालुक्याची सिस्टीम सगळी. वरती वरच्या टपावर बसलो आम्ही. हॅलो, ए दादा बघ रे जरा कॅमेऱ्यामध्ये. नानासाहेब थोडंसं लुक देतोस का? चंद्र मिस्त्री दाखवतो आमचा चंद्र मिस्त्री. आसपेस की धरून धरून आणले बसलाय बघ. सोलापूर पुणे हायवे. आपली एंट्री झाली सोलापूरमध्ये. हा आपला सोलापूर जिल्हा. इथून आतमध्ये सोलापूरमध्ये जावं लागतं आपल्याला. हा सुंदर असा आपला सोलापूर जिल्हा आणि समोरच छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचं स्मारक आहे. आपण गेल्या ब्लॉगमध्ये पाहिलंच होतं छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक. तर संध्याकाळी असं दिसतंय बघा.
हा बाबा बाबा बाबा, काय ती राडा, काय ती धिंगाणा आणि काय ती डीजे पुढे नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक. खतरनाक विषय चालू आहे बाबा एकदम. यू कसं वाटतंय? नाद खुळा का नाही नाद खुळा? हा, उगाच म्हणत नाही world biggest festival Bhim Jayanti. हे असं दाखवावं लागतंय. क्वालिटी क्वालिटी बघल तिकडं नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूकच आहे. बघा शेवटपर्यंत बघा, तुम्हाला दिसेलच. अजिबात कुठं सुद्धा जायचं नाही जयंती सोडून. आलाव नाही म्हणून काय झालं, तुम्हाला मी लाईव्ह तर दाखवतो की ब्लॉगच्या माध्यमातून. फक्त बघायला मागं पुढे बघायचं नाही.
हे बघा, सगळीकडे नुसतं झापूक झुपूक, बघल तिकडं लाइटिंग बिटिंग, राडा धिंगाणा, डीजेचा आवाज बिवाज खतरनाक नुसता. डेकोरेशन पण तितकंच खतरनाक. बघा तुम्ही आता बाबासाहेबांची मूर्त्या वगैरे तुम्हाला दाखवतो मी. कसं आहे झापूक झुपूक नुसतं. नेमकं काय काय बघावं आणि किती किती बघावं डोळ्यांना सुद्धा कळना झाले. बघल तिकडं नुसतं डेकोरेशन आणि धिंगाणाच आहे बघा सगळीकडं. ह्याचं झालं, ह्या ग्रुपचं झालं की पुढल्या ग्रुपचं, पुढल्या ग्रुपचं झालं त्याच्या पुढल्या ग्रुपचं. पूर्ण सोलापूर जॅम आहे. सोलापूर नाकाबंदी उगाच म्हणत नाही ती भावा. भीमाचा किल्ला आपला सोलापूर जिल्हा. एकदम भीम जयंतीचा राडा धिंगाणा घातलाय बघा डीजेच्या गाण्यावर. बघल तिकडं मुंग्यांसारखी गर्दी होती, इतकं पब्लिक जमा झालं होतं. कारण सोलापूर जिल्ह्याची सगळ्यात मोठी जयंती असते भीम जयंती. आणि आम्ही सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक खेडेगावातून प्रत्येक कुटुंब जयंतीसाठी जातं, घरातलं एक दोन काय होण्या सदस्य. कारण बघा तितकी हवाच असते तितकी भाऊ जयंतीची. नादखुळा आहे नादखुळा, बघल तिकडं डेंजरस सगळं. हे बघा, नुसत्या लाईटिंगने धिंगाणा उठून सोडलाय. खरंच राव, जे जे आज जयंतीला आले नाहीत ना ते राव लय म्हणजे लय मिस करणार जयंती. कारण ब्लॉगमध्ये बघितल्यावर तुम्हाला राव वेडच लागणार. हे बघा छत्रपतींचं गाणं आणि त्याच्यावरती तो फोटो, काय खतरनाक वाटायला लागलं होतं ना लोक. आणि त्यात ते लाईटिंगचा शो, LED lights, अरे बाबा काय काय बघून काय काय नाही झालं होतं. आम्ही किती फिरतोय आता सध्या हे कायच कळना झाले. हे बघा गाणी बिणी नुसती टॉपची आहे ती, उगा हातवरी करायचं नाचायचं, हातवरी करायचं नाचायचं, जरा पुढे चालायचं तिथलं पुढचं बघायचं, कुठं थांबू कुठं नाही आज झालं. आणि साहेबांचे फ्लॅक्स बघून तर अरे बाबा याड लागले याड पाक. बघाल तिथं साहेबांचा चौकात चौकात बॅनर होता, फुटा फुटावर म्हणावं लागेल. हे बघा तुम्ही बघा नुसता आता Mayur Misalचा धिंगाणा. हा जयंती जयंती ना आपल्यासाठी सण आहे भाऊ.
हे चला आता सगळ्यांनी महाराजांसाठी हात वर करायचं.
अरे दुश्मन असू दे गनिम असू दे किती बी हुशार, आणि शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. आहा नाद करा ना हो, गाणी बी तशीच टॉपची वाजत होती आणि बेसचा आवाज तर काय कानाचे पडदे फाटले. हे बघा तुम्ही बी ऐका कसं वाटतंय.
लय म्हणजे लय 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 राव, काय सांगू, शब्द कमी पडाले तितका धिंगाणा चालू आहे सध्या आता. तुम्ही यायला पाहिजे होतं बरं का आवर्जून, लय लय मिस करणार तुम्ही. हे बघा, आणि हे डेकोरेशन तर इतकं मनात भरलं का नाही गौतम बुद्धांचं. वा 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 वा. हे बघा, तुम्हाला थोडंसं समोरून दाखवतो मी आता. हे बघा किती भारी दिसतंय, खतरनाक एकदम, मस्त मस्त एकदम. कोणता ग्रुप होता मी नाव नाही वाचलं बरं का, पण खरंच या ग्रुपचं खूप खूप अभिनंदन. इतकं छान डेकोरेशन केलं यांचं, खरंच मनापासून खूप धन्यवाद. आता जरा आपण पुढे जाऊन बघू काय काय बघा भेटते काय काय नाही. तोवर जरा डान्स करतो की थोडा. हां, साहेबांची जयंतीनं आपण नाचणार नाही असं होणारच नाही. अजून पुढे जाऊन तर लय धिंगाणा करायचा आहे. तुम्ही फक्त ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि कमेंट करून सांगत चला कसं आहे कसं नाही. आता काय करायचं, माझी तर लई इच्छा आहे डीजेचा फुल आवाज तुमच्यापर्यंत पोचवायचा, पण काय करायचं, यूट्यूबच्या गाईडलाईन्सच्या विरोधात आहे ते. त्यांना ऑदर साऊंड म्हणजे कॉपीरायटिंग मारते नाही का आपल्या ब्लॉगला. त्याच्यासाठी मित्रांनो मी असंच थोडासा आवाज कमी करून दाखवतो व्हिडिओ. तर फक्त व्हिडिओ समजून घ्या की बाबा त्या कॉपीराईटमुळं मी आवाज पूर्ण दाखवत नाही त्याच्यामध्ये तुम्हाला. आणि आपण जर अजून पुढे जाऊ, भरपूर आवाज राहणार आहे. आता आपल्याला फिक्स तर माहीतच आहे कॉपीरायटिंग पडणार आहेच तर आहे. चालेल, व्हिडिओला का पडली तर पडली, पण तुम्हाला मी पूर्ण साऊंडचा आवाज वगैरे कसा आहे ते सगळं दाखवतो. आत्ताशी का आपण निम्यात आलो आहे, आपल्याला अजून लय लांब जायचं आहे, सात रस्त्याकडे जायचं आहे बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत. तिथून परत नंतर शिवाजी चौकाकडे माघारी यायचं आहे. तर चला आता आपण बघू आधी पुढे पुढे काय काय दिसतंय अजून. हे बघा, दिसत्या लाईटिंग आणि LEDवर बाबासाहेबांचा फोटो बिटो सुटाबुटात. हे कसा दिसतोय शोभून माझा भीमराव आंबेडकर आहे. खतरनाक विषय आहे का नाही दिसता. लय लय उपकारात साहेब तुमचे, लय उपकारात राव. हे बघा कसं आहे दिसतंय, बघल तिकडं पब्लिक आहे, बघल तिकडं पब्लिक. किती तर मंडळ यात सामील आहेत, 488 काहीतरी. हे बघा, हा, आणि आपण नाचायचं विषयच नसतो, धिंगाणा म्हणजे धिंगाणाच करायचा. आलोयच आपण त्याच्यासाठी, साहेबांची जयंती नाचायचं नाही. अरे चला, हे बघा, चला पुढे जाऊ अजून, बघू काय काय बघा भेटते अजून. अगं माय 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 माय, गाणी अशी वाजत होती की अंगात सगळ्या लाल मुंग्या नाचत होत्या. कसा आहे डान्स कमेंटमध्ये सांगा बरं का आपल्याला. आपला नाद नाही करायचा हो डान्सच्या बाबतीत, तर लय विषय खतरनाक असतो आपल्याकडं. वातावरण टाईट करायचं. अगं माय, गल्ली बोळ चौक अख्खा सोलापूर जिल्हा पॅक केलाय की ग. हे बघ कसं दिसतंय, झापूक झुपूक दिसतंय. आणि आम्ही ह्या एका सहीवर फिदाय बरं का. ही सही म्हणजे आमच्यासाठी सही नाही, आमची जिंदगी आहे जिंदगी. सोनं केलं या सहीनं आमचं.
चला आता जरा पुढे जाऊ. इथून थोड्याच अंतरावर सात रस्ता आहे. सात रस्त्यावरती आपल्या बाबासाहेबांचा मेन चौक आहे. तिथं बाबासाहेबांची मोठी प्रतिमा आहे, तिथं दर्शन घेऊ आणि तिथून पुढे हे आणखीन भरपूर डीजे आहेत, ते तुम्हाला दाखवतो मी. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघा.
चला, सगळे मंडळ आता ज्याच्या त्याच्या मंडळाकडे निघाले. आपण आता घरी जाऊ. 12, 12:30 वाजून गेलेत. तर जयंती कशी वाटली मित्रांनो? आला ना, एन्जॉय केला ना फुल? भरपूर पाय पण दुखायले. तर आता आम्ही आता गाडी जातो आमच्या. इथून पुढची शूटिंग करायला तुम्हाला दाखवलं असतं अजून काय काय होतंय, पण आपल्या मोबाईलमध्ये चार्जिंग नाही, चार्जिंग संपलं आता, त्याच्यामुळे ब्लॉगचा आपण शेवट इथंच करू.